नमस्कार, VishitaMejwaniवर स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत बटाट्याची रस्सा भाजीची रेसिपी शेअर करणार आहेत. सध्या मी तुमच्यासोबत टिफिन सिरीज चालू केलेली आहे, तर आपल्याला टिफिनसाठी अगदी पटकन भाजी कशी बनवायची हे आपण बघत आहोत आणि भाजी ही टेस्टीही पाहिजे आणि अगदी कमी वेळेत बनली गेली पाहिजे. तर अशाच भाज्या मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. या भाजीसाठी आपल्याला कुठल्याही प्रकारचं वाटण करायची गरज नाही, तसेच आपल्याला कांदा टोमॅटोही करा घ्यायची गरज नाही. अगदी कमी साहित्यात चमचमीत अशी बटाट्याची रस्सा भाजी मी आज तुम्हाला दाखवणार आहेत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स करायलाही विसरू नका. तसेच बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन रेसिपीचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्हाला माझ्या रेसिपीज बघायला मिळतील. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी बटाटे घेतले आहे. बटाटे हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. तुम्हाला जर साल नको असेल तर तुम्ही काढून टाकले तरीही चालेल आणि साल तसेच ठेवले तरीही चालेल. त्यानंतर हव्या त्या आकारात तुम्ही बटाटे हे कट करून घेऊ शकता. बटाटे मी कट करून पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. आता आपण भाजीला फोडणी करून घेऊ. यासाठी मी जवळजवळ साडेतीन चमचे तेल घातलेलं आहे. या भाजीसाठी तेल आपल्याला थोडंसं जास्त वापरायचं आहे, कारण आपण यामध्ये कुठलेही टोमॅटो, कांदा किंवा मसाले वापरत नाही, त्यामुळे भाजी ही थोडीशी चविष्टही बनल्या गेली पाहिजे, म्हणून आपण या ठिकाणी थोडंसं तेल हे जास्त घालत आहोत. तेल गरम झालं का यामध्ये आपण मोहरी घालून घेणार आहोत. मोहरी छान तडतडली का लगेचच आपण यामध्ये जिरे आणि लसूण घालणार आहोत. आपली मोहरी ही व्यवस्थित तडतडली आहे. आपली फोडणी भाजीला किती कडक बसते त्यानुसारच आपल्या भाजीची चव ठरत असते, त्यामुळे आपल्याला भाजीला फोडणी ही अगदी कडक देऊन घ्यायची आहे. लसूणही आपल्याला ठेसून घालायचा आहे, जेणेकरून लसणाची चव ही भाजीत उतरल्या जाते आणि भाजी खायला टेस्टी लागते. त्यानंतर आपण यामध्ये लगेचच कढीपत्ता घालून घेतलेला आहे. हे थोडंसं परतलं का आपण यामध्ये बटाटा घालून घेणार आहोत. बटाटाही आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित असा परतवून घ्यायचा आहे. बटाटा तेलात परतला की बटाट्यालाही चव येते आणि बटाटा खायला छान लागतो आणि बटाटा हा लवकर शिजलाही जातो, त्यामुळे दोन ते तीन मिनिटं आपण तेलामध्ये बटाटा हा व्यवस्थित परतवून घेणार आहोत. बघा, आपला बटाटा हा परतून झालेला आहे. आता आपण यामध्ये बेसिक मसाले घालून घेणार आहोत. यामध्ये आपण अगदी जे आपले म लाल तिखट, हळद, धनाजिरा पावडर ह्या गोष्टी असतात ह्याच यामध्ये वापरणार आहोत. या ठिकाणी मी एक चमचा काश्मीरी लाल तिखट घातलेला आहे. त्यानंतर एक चमचा धनाजिरा पावडर आणि पाव चमचा हळद घातलेली आहे. तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता.
यामध्ये हवं तर तुम्ही गरम मसालाही वापरू शकता. त्यानंतर आपण मसाले घालून भाजी ही दोन ते तीन मिनिटं परतवून घेऊ, जेणेकरून सर्व मसाले हे आपल्या बटाट्याला लागले जातील. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊ. मीठ घातल्यानंतर आपल्याला भाजी ही परत एकदा मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण झाकण ठेवून एक वाफ काढून घेणार आहोत, जेणेकरून सर्व मसाले हे एकजीव होतील. अगदी दोन तीन मिनिटं मी वाफ काढून घेणार आहेत. बघा, आपली मस्त अशी बटाट्याला वाफ बसलेली आहे. आपण परत एकदा मिक्स करून घेऊ. त्यानंतर आपण यामध्ये गरम पाणी घालणार आहोत. आपण बटाट्याची रस्सा भाजी करत आहोत, त्यामुळे या ठिकाणी आपल्याला जवळजवळ अर्धा ते एक ग्लास पाणी घालायचं आहे. रस्सा तुम्हाला कितपत पातळ ठेवायचा हे तुमच्यावर आहे, त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घाला. या ठिकाणी मी एक ग्लास पाणी घातलेलं आहे. पाणी हे आपल्याला शक्यतो गरमच वापरायचं आहे. गरम पाणी वापरल्याने आपल्या भाजीला तरी छान येते आणि भाजीची चवही टिकून राहते आणि बटाटाही पटकन शिजला जातो. या ठिकाणी मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहेत. आपल्या आपण भाजीत जेव्हा पाणी घालतो आणि आपल्याला भाजीतलं पाणी हे आटू नये म्हणून आपण झाकणावर थोडंसं पाणी ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्याला जसं जेवढा रस्सा हवा आहे तेवढंच आपला रस्साही राहतो आणि आपल्या भाजीतलं पाणी आटल्या जात नाही आणि आपली भाजीही अगदी व्यवस्थित शिजल्या जाते. अशा प्रकारे जर तुम्ही वरती पाणी ठेवलं आणि भाजी शिजण्यासाठी ठेवून दिली तर बघा आपल्या भाजीचा रस्सा हा जसाची तसा आहे आणि आपला बटाटाही अगदी व्यवस्थित शिजला गेलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही रस्सा भाजी नक्की ट्राय करा. आपला बटाटा शिजला आहे. आता आपण थोडेसे दोन तीन बटाटे काढून घेतलेले आहे आणि ते पळीच्या साहाय्याने मॅश करून घेऊ आणि आपण भाजीमध्ये मिक्स करणार आहोत, जेणेकरून आपल्या रस्स्याला थोडासा थिकनेस येईल. अशा प्रकारे आपण बटाटा मॅश करून घेतला आहे आणि भाजीत मिक्स करत आहोत. बघा किती छान असा आपल्या ग्रेव्हीला थिकनेस आलेला आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. अशा प्रकारे आपली बटाट्याची भाजी ही तयार झालेली आहे. ही भाजी अगदी सिंपल जरी असली पण खायलाही एक नंबर लागते. तुम्ही डाळ भातासोबत साईड डिश म्हणूनही बनवू शकता किंवा तुम्हाला अगदीच घाई असेल तेव्हाही तुम्ही ही भाजी अगदी पाच ते दहा मिनिटात बनवू शकता. तसेच टिफिनला देण्यासाठी तर ही भाजी अगदीच उत्तम पर्याय आहे. ज्यावेळेस आपल्याला लेट होतो त्यावेळेस काय करावे सुचत नसते, अशा वेळेस आपण ही बटाट्याची भाजी बनवू शकतो. बघा किती छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे. मस्त अशी चमचमीत तिखट भाजी ही दिसत आहे. अगदी झणझणीत अशी आपली बटाट्याची रस्सा भाजी झालेली आहे. आपल्या भाजीला तरीही खूप छान आलेली आहे. मस्त अशी कोथिंबीर घालून आपण ती सर्व केलेली आहे. बघूनच खावीशी वाटणारी ही भाजी आहे. तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करा. तुम्हाला माझ्या चॅनलवर जर रेसिपीज आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि रेसिपीज कशा झाल्या कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच तुमच्या फ्रेंड सर्कलमध्येही माझे चॅनल शेअर करा, जेणेकरून त्यांनाही माझ्या व्हिडिओची मदत होईल. रेसिपीज बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत.